Amravati जिल्ह्यातील तिवसा तालुक्यातील एका बारा वर्षीय गरीब मुलीवर एका चौतीस वर्षीय नराधमाने बलात्कार केल्याची संतापजनक घटना तिवसा पोलीस ठाण्याअंतर्गत उघडकीस आली आहे. पीडित मुलीच्या आईच्या तक्रारीवरून आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करून तासाभरातच आरोपीला पोलिसांनी अटक केली आहे. मात्र या घटनेनंतर पुन्हा एकदा मुलींच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. तर आरोपी हा गुन्हेगारी प्रवृत्तीचा असल्याची माहिती पोलिसांनी दिलेली आहे. मुलगी व आरोपी एका गावातील असून तिला गावाजवळील एका ठिकाणी नेऊन तिच्यावर बळजबरीने बलात्कार आरोपीने केला. विठ्ठल कामटे असे आरोपीचे नाव आहे. सदर घटनेची तक्रार मुलीच्या आईने तिवसा पोलीस ठाण्यात दिलेली आहे. तर पीडित मुलगी ही सातव्या वर्गात शिक्षण घेत आहे. तिवसा पोलिसांनी आरोपी विरुद्ध बलात्काराच्या कलम तीनशे शहात्तर तीन सह कलम चार सहा पोस्कोसह अनुसूचित जाती जमाती अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर या घटनेनंतर amravati जिल्ह्यात संतापाची लाट पसरली आहे. तर आरोपीला कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी आता पुढे येत आहे.
दिनांक चार दोन एकवीस रोजी पोस्टे तिवसा अंतर्गत एका साडेबारा वर्षीय आदिवासी मुलीवर एका चौतीस वर्षीय नराधमाने लैंगिक अत्याचार केल्यामुळे काल दिनांक पाच दोन एकवीस रोजी पोस्टेला तक्रार प्राप्त झाली. त्यावरून भादवी पोस्को आणि ॲट्रॉसिटी ॲक्ट या अंतर्गत पोस्टेला गुन्हा नोंद झाला असून आरोपीला काही तासातच अटक करण्यात आले आणि सध्या तपास माननीय एस डी पी ओ साहेब चांदूर रेल्वे यांनी करत असून तपास सुरू आहे.
Vidarbha news bureau, Amravati.